कमी कालावधीत अधिक फायदा देणारे मक्का हे पीक आहे. नगदी पीक म्हणून या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून शेती करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी गट शेती केल्यास ते अधिक फायद्याची ठरेल. त्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठलराव शिर्के यांनी केलं. अखिल भारतीय संशोधन परिषद, भारतीय मक्का संशोधन संस्था लुधियाना व मक्का संशोधन प्रकल्प कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं वारनूळ फाटा, कुंभारवाडी, तालुका पन्हाळा येथे आयोजित मका पीक शेतकरी मेळाव्यात डॉक्टर शिर्के बोलत होते. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य दत्तात्रय उगले, विभागीय कृषी संशोधन केंद्र कोल्हापूरचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोकराव पिसाळ आदींची यावेळी भाषणं झाली. मका पैदासकार डॉक्टर सुनील कराड यांनी मका पिकासाठी मातीचा स्तर पाहून जातीची योग्य निवड, संतुलित खतमात्रा, तणांसह किडीचा बंदोबस्त जागरूक राहून केल्यास अपेक्षित उत्पादन मिळेल असा विश्वास व्यक्त केला. कृषीभूषण सर्जेराव पाटील, निवास कुंभार, बबन शिंदे, डॉक्टर बबन कुंभार, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक RS Chougule यांनी शासनाच्या विविध योजनांची यावेळी माहिती दिली. तसेच निवास कुंभार यांचे वारनूळ फाटा येथील राजरत्न ॲग्रोटेक्स स्वीटकॉर्न मक्यासाठी हमीभाव देत आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं. रब्बी 2024 या हंगामाकरिता लाभार्थी शेतकऱ्यांना मक्का हायब्रिड बियाणं, फुले मायक्रो न्यूट्रिएंट ग्रेड 2 श्री सुगीचे वितरण करण्यात आलं. विभागीय कृषी संशोधन केंद्रातील मृदा शास्त्रज्ञ डॉक्टर प्रवीण गजभिये, राजर्षी शाहू तंत्र विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष नेवरे, वरिष्ठ तंत्रज्ञ डॉक्टर मयूर सुतार, कळे येथील मंडल कृषी अधिकारी TN Khot, कृषी सहाय्यिका सुनीता कुंभार आदी यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन सहाय्यक मका कृषी विद्यावेत्ता डॉक्टर सुहास भिंगारदेवे यांनी केले. आभार सागर शेळके यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वरिष्ठ संशोधन सहाय्यक सुशांत महाडिक, आशिष पाटील, पूजा चव्हाण, प्रतीक्षा पाटील, भाऊ पवार, आर्यन टोनपी यांनी आदींनी परिश्रम घेतले.
तंत्रज्ञान म्हणजे काय आहे मी तुम्हाला पहिलं या समजून सांगतो. तंत्रज्ञान म्हणजे हे दुसरं तिसरं काही नसून आपण जे काय करतो त्याच्यामध्ये थोडाफार काहीतरी बदल करायचा आणि मग आपलं उत्पादन वाढायचं, ते म्हणजे तंत्रज्ञान. तंत्रज्ञान काय कुठून आपण बाहेर परदेशातून कुठून काय आणत नाही. किंवा मी जे सांगणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही मला सांगायचे की सर हे सांगितलेलं तुम्ही कुठेतरी अमेरिकेतून आणायला लागतंय, हा असं काही नाही. तुम्ही करतातच, पण त्याच्यामध्ये आपल्याला थोडाफार बदल करायचा आहे आणि तो बदल कशासाठी करायचा आहे की आपलं उत्पादन वाढलं पाहिजे याच्यासाठी बदल करायचा आहे. आता आपण सगळं स्वीकारतो. मी काय उदाहरण देतो की आपण सगळं स्वीकारतोच, सगळं आत्मसात करतो, सगळं तंत्रज्ञान वापरतो, पण पिकाबद्दल किंवा उत्पन्न वाढीबद्दल आपण तंत्रज्ञान वाढत नाही. आता तुमच्या सगळ्यांच्या खिशात जर बघितलं तर मोबाईल आहे.
सगळ्यांच्या खिशात काय आहे? अँड्रॉइड मोबाईल आहे. 5 वर्षापूर्वी होता का कुणाकडे मोबाईल? छोटा मोबाईल होता एवढा एवढा, तो नोकियाचा 1100 रुपयाचा मोबाईल, काळा त्याचा डिस्प्ले होता. पण आज मात्र तो मोबाईल इथं कुणाकडे पण नसत. सगळ्यांकडे नवीन नवीन मोबाईल आले, सॅमसंग आले, ऍपल आले. म्हणजे काय झालं, तुम्ही काय स्वीकारलं? तंत्रज्ञान स्वीकारलं. स्वीकारलं का नाही मोबाईलचं तंत्रज्ञान? घरामध्ये टीव्ही, अजून उदाहरण सांगतो तंत्रज्ञान म्हणजे काय. दुसरं उदाहरण, घरामधले टीव्ही. 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी मध्ये घरामध्ये टीव्ही लावायचं तर एक 50 फूट वरती ते लावायचं, म्हणजे खाली येऊन सांगायचं इकडे इकडे फिरव फिरव, दिसलं दिसलं आले मुंगे आले आले आले. हा, आणि तो टीव्ही किती मोठा होता, इथं ठेवला की तो पाठीमाग हातभर पाठीमाग होता. आज तो टीव्ही आहे का कोणाच्या घरामध्ये? आता स्लिम टीव्ही आला, त्याच्यामध्ये परत 15 इंची, 25 इंची, 52 इंची टीव्ही आला. आता त्याच्यात परत काय आला? HD आला. म्हणजे काय झालं, काय स्वीकारलं तुम्ही? तंत्रज्ञान स्वीकारलं. मग आपण जर सगळं तंत्रज्ञान जर स्वीकारतो तर मग आपण पीक उत्पादन वाढीमध्ये तंत्रज्ञान का स्वीकारू नये हा माझा प्रश्न. टीव्ही घेतल्याने आपल्याला लक्झरीस वाढतं, परंतु उत्पादन वाढत नाही. मोबाईल घेतल्याने लक्झरीस पण हा त्याच्याकडे ऍपलचा फोन घेतला, पण ऍपलचा फोन घेताना पैसे द्यायला लागते. तंत्रज्ञानामध्ये पैसे द्यायला लागत नाही, मॉडिफिकेशन फक्त करायचं आणि आपलं उत्पादन वाढतं. ते तंत्रज्ञान आपल्याला या ठिकाणी वापरायचं. आता मका पिकामध्ये मी फक्त तुम्हाला 4 तंत्रज्ञान सांगणार आहे. कारण कसं होतं, रात्रभर रामायण सांगितलं, सकाळी विचारलं सीतारामाची कोण होती, त्याच्यामुळे ते काय जास्त सांगत नाही, फक्त 4च गोष्टी सांगतो. आता मका पिकामध्ये ज्यावेळेस मका आपण उत्पादन ज्यावेळेस म्हणतो, उत्पादन ज्यावेळेस मका पिकाचं वाढवायचं, काय करायला पाहिजे? पहिलं म्हणजे जे मक्याचं मका, आता पहिला दुसरा मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा सांगायचा राहिला. मका म्हणजे आता तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर काय आहे? मका म्हणजे काय? तांबड्या रंगाचा मका आणि अजून पांढऱ्या रंगाचा मका, हे दोनच तुम्हाला मक्याचे. पण मका तसा नाही, मक्याचे 6 प्रकार आहेत. मक्याचे किती प्रकार आहेत? 6 प्रकार आहेत. आणि 6 प्रकारानुसार मक्याच्या 6 प्रकारानुसार त्यांच्या जाती वेगवेगळ्या आहेत, त्यांच्या व्हरायटी वेगवेगळ्या आहेत, त्यांचं अंतर वेगवेगळं आहे, त्यांचे खताचे डोस वेगवेगळे आहेत, त्यांची मशागत वेगळी. आता 6 प्रकारचे मका कोणते? पहिला मका म्हणजे जो आता तुम्हाला मागच्या वर्षी बियाणं दिलं होतं आपण, तो म्हणजे साधा मका, म्हणजे तांबड्या रंगाचा मका जो खाण्यासाठी वगैरे वापरतो, तो पहिला मका, त्याला आपण साधा मका म्हणतो. दुसऱ्या प्रकारचा मका म्हणजे जो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तो म्हणजे चाऱ्यासाठीचा मका. चाऱ्यासाठीचा जो मका आहे, आपल्या भागामध्ये आपण पांढऱ्या रंगाची जी जात मक्याची जात आहे, हा, तिला चाऱ्यासाठी वापरली जाते, ती मक्याच्या जाती वेगळ्या. आणि ती जी जात आहे पांढऱ्या रंगाची जी मका आहे ती म्हणजे ती जात जी आहे त्या जातीचं नाव काय? आफ्रिकन टॉल. तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्यांना माहित असेल. आता आफ्रिकन टॉल बियाणं तुम्हाला कितीतरी वर्षापासून मिळते, पण ती आफ्रिकन टॉल जी जात आहे ती आपल्या मका संशोधन केंद्र कोल्हापूरमधून इथून विकसित झाली 1982 साली, आणि 1982 सालापासून ती आज बाजारामध्ये उपलब्ध. हा दुसरा प्रकारचा मका, चाऱ्यासाठीच मका.
मग जो धान्याचा जो मका आहे त्याच्यापासून चारा होत नाही का? होतो ना चारा त्याच्यापासून. परंतु जी चाऱ्याची जी गुणवत्ता आहे, आपण चारा घालतो म्हणजे आपल्याला काय पाहिजे? जनावरांचं दूध वाढलं पाहिजे, दुधामध्ये फॅट वाढलं पाहिजे, बरोबर आहे. भाव आता सरांनी यांनी सांगितलं की भाव कमी झाला, भाव परत त्या फॅटवर पण सर भाव आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून काय आपल्याला चाऱ्यासाठीची मका, म्हणून ती गुणवत्ता जी आहे ती त्या आफ्रिकन टॉलमध्ये आहे, तशा प्रकारच्या चाऱ्याचं जाती वेगळ्या. हा दुसरा प्रकारचा मका. तिसरा जो मका आहे त्याला थोडंसं प्रथिनयुक्त मका म्हणतात. म्हणजे जे आदिवासी भागामध्ये जे लोक मक्याच्या भाकरी वगैरे खातात त्यांच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण कमी असतं, म्हणून तशा प्रकारच्या जाती आहेत की त्या जातीमध्ये त्या बियाणामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं. हा तिसरा. चौथा जो मका आहे, चौथा, पाचवा, सहावा, याला जरा स्पेशल पर्पज म्हणतो आपण त्याला, मानवाच्या आहारासाठी. आणि चौथा जो प्रकार आहे मक्याचा तो म्हणजे स्वीटकॉर्न. हा जो प्रकल्प या ठिकाणी चालू आहे तो म्हणजे स्वीटकॉर्न, किंवा त्याला मराठीमध्ये आपण मधुमका म्हणतो. मधुमका तुम्हाला समजणार नाही, पण स्वीटकॉर्न लगेच समजतं. टेबल म्हणलं की लगेच समजतं, पण टेबलला मराठी नाव काय कोणी सांगू शकेल का? नाही सांगू शकत. हा, तसं स्वीटकॉर्न जे आहे हा मक्याचा चौथा प्रकार आहे. मग स्वीटकॉर्नच्या जातीमध्ये आणि ही मग आता तांबडी जात आहे, ही काय खाऊ शकत नाही का आपण? खायला खातो ना, हिचे पण कणस आपण उकडून खाऊ शकतो. परंतु ह्या साध्या मक्याची जी जात आहे किंवा ही जी याचे जे कणस असतात आणि स्वीटकॉर्नचे जे कणस असतात त्याच्यामध्ये काय फरक आहे? तर त्याच्यामध्ये एक फरक असतो की त्याच्यामध्ये असलेलं साखरेचं प्रमाण. जो स्वीटकॉर्न असतो त्याच्यामध्ये जवळपास 13%, 14%, 15% साखरेचं प्रमाण असतो. आणि त्या साखरेमुळे काय होतं की मक्याचे ते कवळं कणीस जरी आपण खाल्लं तरी ते गोड लागतं. मक्याचं कवळं कणीस आपण असं घेतलं की खाऊ शकतो.